नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. आता लहानांपासून ते मोठ्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत एस टी बसचा प्रवास मोफत करता येणार. याबद्दल सविस्तर अशी बातमी जाणून घेण्या अगोदर जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. M S R T C news today. नमस्कार मंडळी, आता लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत एस टीचा प्रवास मोफत करता येणार आहे. M S R T C मोफत पास योजना राज्यभरात सुरू झालेला आहे. आपण सर्वजण कधी ना कधी दैनंदिन जीवनात प्रवासासाठी एस टीचा वापर करतो. परिवहन महामंडळाने एक खूपच उपयुक्त योजना अंमलात आणली आहे. या योजनेमध्ये तुम्ही कोणतेही पैसे खर्च न करता तुम्हाला अधिक सूट देखील मिळणार आहे. आज आपण मोफत सवलतीच्या अटी व शर्ती जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. तर मंडळी, आधीच महिलांना तिकिटामध्ये पन्नास टक्के सूट देण्यात आले होते. ही पन्नास टक्के सूट योजना साधी छोटी बस, निमराम bus, non adjustable sleeper bus यामध्ये लागू होतं. पण आता शिवशाही बस, शिवनेरी बस, शिवाई बस इत्यादी सर्व बसमध्ये तसेच एम एस आर टी मोफत पास योजना लागू करण्यात आली आहे. यासाठी महिलांना पास बनवावे लागतील आणि महिलांना सवलतीसाठी तिकिटाच्या रांगेत उभे राहावं लागणार नाहीये. अपघात प्रतिबंध निधी आणि जी एस टी आधीच्या असतील, त्यामुळे तुमचे तिकीट दहा रुपयाचे असेल तर तुम्हाला पाच आणि दोन रुपयाची सूट मिळेल. ही योजना सगळ्यांसाठी लागू आहे, म्हणजे तुमच्याकडे दहा रुपये तिकीट असल्यास त्यावरती फक्त सात रुपये द्यावे लागतील. या योजनेअंतर्गत तुम्ही राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी कोणत्याही जिल्ह्यात जाऊ शकता. मात्र संपूर्ण देशात जायचे असेल तर ही योजना फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित असेल. म्हणजेच M S R T C मोफत योजनेअंतर्गत राज्याबाहेर तुम्हाला वेगळे भाडे द्यावे लागेल. जर तुम्ही मुंबई ते बेळगाव असा प्रवास करत असाल तर सवलत फक्त महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत लागू होईल, त्यानंतर तुम्हाला पूर्ण तिकीट भरावे लागेल. तर मंडळी, एकूणच तुम्ही या सवलतीचा लाभ नक्की घ्याल. अशाच नवनवीन बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.